मित्रांनो, तेजा पण आलाय बघा मैदानात. दादा, ह्याचं नाव?
रायफल.
रायफल. गाव कुठलं?
कारला एकविरा देवी.
कारला एकविरा देवी, मुंबईवरून आलाय. बरं, लोणावळा. कसं काय नियोजन आज? कोणाबरोबर दिसेल पळताना?
बंड्या बैल मुळशीचा.
मुळशीचा. काय नाव?
बंड्या.
बंड्या. बरं, मुळशीचा बंड्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. हा सेकंदाचा पहिल्यांदाच आलाय का तीन फेऱ्याला?
नाही.
पळतो का? बरं.
कंटिन्यू सेकंदाला असतो फायनल.
बरं, फायनल कंटिन्यू राहतो. काय सेकंदाचा टाईम किती?
12-13 सेकंद.
12-13.
घाट असेल त्या हिशोबाने.
बरं, घाट असेल.
एक एक दीड दीड सेकंद.
सगळ्यात टॉपचं टायमिंग काय?
12-15.
12-15. बरं मित्रांनो, निशान पण आलाय. गाव कुठलं निशानचं? शिरवळ. आज कसं काय नियोजन आहे?
आज सासवडचा लक्ष आहे.
लक्ष, सासवडच्या लक्षाबरोबर निशान पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. पण आपल्याला भेटलाय निखिल. कसं काय आज नियोजन आहे? बरं बरं, दोन तीन गाड्या आहे. मित्रांनो, निखिल ड्रायव्हर आहे बघा, नवीनच आहे ती. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, इकडे चित्रे आलेलं दिसतोय बघा. दादा, कसं काय नियोजन आहे चित्रेचं आज?
चांगलं नियोजन.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
सुंदर बरोबर.
सुंदर बरोबर. कोणतला? मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आणि चित्र्या पळताना दिसणार आहे. अजून दुसरी कुठली बैल आणली आहेत?
यो पुष्पा आणलेला.
पुष्पा बारका. बरं मित्रांनो, पुष्पा पण आलाय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. शिवाय आलाय मित्रांनो बघा. कुठलं गाव शिवायचं? मुळशीच शिवाय. कसं आहे नियोजन आज? सर्जा. कुठला? गाराळेवाडीचा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, जोगोडीचा सर्जा पण आलाय. ह्याचं नाव काय दादा पलीकडच्या? बंड्या. गाव कुठलं बंड्याचं?
लवळे मुळशी.
लवळे मुळशी. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
एकविरातला रायफल.
एकविरातला रायफल बरोबर पाळणार आहे. आणि ह्या पलीकडच्याच नाव दादा? बादल. गाव कुठलं बादलचं?
बादलचं गाव सुरूर.
सुरूर.
विनोद ड्रायव्हर.
बरं बरं. आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज?
आज सरजाबरोबर नियोजन.
सर्जाबरोबर नियोजन आहे. बरं, आणि ह्याचं नाव पलीकडच्याचं? लक्ष. गाव कुठलं लक्षाचं? जोगवडीचंच लक्ष आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. काय दादा ह्याचं?
नाव सांगा आणि
हा, काय काय चाललंय?
काय नाही.
आज कोणा घेऊन आलाय?
आज मस्त चार गाड्या आहेत.
चार गाड्या. कोणती कोणती बैल?
शंभू आहे, मोठा मल्हार आहे.
हां. बरं बरं.
नगरचा नंदी आहे.
नगरचा नांदे. आणि ह्याचं ह्याचं?
हा पण आहे ना 39 मध्ये.
39मध्ये. नाव काय?
त्याचं भवानी.
भवानी. बरं बरं, भवानी. मित्रांनो, कसं नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल भवानी?
भवानी आपले घरचीच गाडी आहे.
घरची. बरं बरं. हा नांद्या का? अहिल्यानगरचा?
अहिल्यानगरचा.
अहिल्यानगरचा नांद्या. पलीकडच्याचं नाव काय? रायफल. बरं, आणि त्यो?
छोटा शंभू.
छोटा शंभू. बरं बरं, छोटा शंभू आहे. कुठल्या खांदी त्यो?
तो उजवीचा.
कोणाबरोबर नियोजन आहे छोटा शंभूचं?
तो ह्याच्या बरोबर आहे, नंदू शेठ सागड्यांचा.
बरं बरं, चिमण्यासारखा दिसतोय सेम आहे का नाही? नाव काय दादा याचं?
दुश्मन.
हा, दुश्मन. गाव कुठलं दुश्मनचं? दिवे. आज कसं काय नियोजन आहे?
आज घरचीच गाडी.
घरची. पलीकडच्याचं नाव काय?
देवा.
देव आहे. बरं, चला शुभेच्छा. नाव काय दादा याचं?
शिवा. कुठलं गाव?
मळदचा सेवा.
मळदचा शिवाय. कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं नाही.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
हा, लक्ष म्हणून बैल आहे.
लक्षाबरोबर. कुठला लक्ष आहे?
कळतचा लक्ष आहे.
खळदचाच लक्ष आहे. बरं, चला शुभेच्छा. तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राची आणबान शान असणारा प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात आलाय. आज सुंदर नियोजन केलं, काय सांगाल चित्राविषयी? पहिल्यांदाच जोडी पळते, पहिल्यांदाच पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, चित्र्याबरोबर सुंदर आज पळताना दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता हिंद केसरी घोटकरांचा सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय, किती दिवसांनी आलाय सर्जा मैदानात दादा?
बरेच दिवस झाले.
बरं, किती दिवसाचा गॅप आता?
काही 20-25 दिवस.
20-25 दिवस. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसणार आहे पळताना?
चिक्के आणि सर्जे.
मित्रांनो, कारुंडेकरांचा हिंद केसरी चिक्या आणि हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. प्रसिद्ध सुट्टी मेकर बाळासाहेब भेटलेले आहेत आणि त्यांच्या जोडीला कोण आलंय बघा, हिंद केसरी झेंडापंच दनोडे बापू भेटलेत. बापू नमस्ते.
नमस्कार.
काय लवकर आलाय आज?
लवकर आला, उरकून घ्यायचं मैदान.
आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुप्रसिद्ध असे समालोचक विकास सर जगदाळे आलेत. सर नमस्ते.
रामकृष्ण हरी. नमस्ते.
हां नमस्ते. काय म्हणताल, हातामध्ये श्री सोमेश्वराची फ्रेम आहे.
हा, बापूंचा आणि आमचा परवा ते मैदान झालं, ते सन्मान झालेला होता.
हां हां,
ते बरोबर येताना त्यांनी सन्मान केला. आज वेळ होता थोडा, तर मग आम्ही
बरं आला बा, मग सुंदर अशी फ्रेम आहे बघा. बरं, लवकर आम्हाला फायनल पाहायला मिळेल का 5 वाजता?
100%, 100%.
चालतंय, धन्यवाद सर. राणा पण आला बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे राणाचं दादा? कुणाबरोबर दिसेल पळताना? वजीर कुठला? दिगंचीचा वजीर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मुळशीकरांचा हिंद केसरी पिस्तूल पण आला. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय नाही, शंकर पिस्तूल.
बरं, कायम गुलाबात राहणार जोडी शंकर आणि पिस्तूल आहे की ना दादा?
राहते.
राहते. आज तेच नियोजन आहे का?
हो ते.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा, धन्यवाद. भवानी, हा मागाशी व्हिडिओ घेतला आपण. ह्याचं नाव पलीकडचे सुंदर. 2 3 4 5. कुठला आहे हा? बरं बरं, दुसरा कुठला आहे तुमचा बैल? देवा. देवा हे का शो ना देवा आहे. गाव कुठलं देवाचं? बेगवनचं. कोणाबरोबर नियोजन आहे आज? तेजाबरोबर नियोजन. कुठल्या? मुरुमच्या तेजाबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. शंकर गाव कुठलं? हां, मसोबावाडीचं शंकर आहे. बरं, आणि ही रायफल आहे मित्रांनो. नाव काय आहे? शूटर. गाव कुठलं शूटरचं? शिवाजीनगरचा शूटर आहे. कोणाबरोबर नियोजन आहे आज?
नेमगावचा शंभर.
निमगावचा शंभू आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नाव काय आहे? सैतान. गाव कुठलं सैतानचं? शेनवडी मुरुम. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
हा, चांगला आहे नियोजन.
मित्रांनो, शेनवडीचा सैतान आहे. कोणाबरोबर दिसेल पळताना?
चांगला आहे पायरा, चांगला आहे.
पहिला चांगला शेटणी केलाय. बरं, चला शुभेच्छा. हे मित्र, नाव काय राहायचं? भारत. कुठलं गाव? वाळूंचा भारत आहे मित्रांनो. मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय. मोहिल शेठ आहेत. मोहिल शेठ नमस्ते. आज कुणा कुणा घेऊन आलाय? फक्त बकासूरच आहे. आज कसं काय नियोजन आहे? चांगले. पण आज कुणाबरोबर दिसेल पळताना?
चांगले पहिलं सांग.
पहिला पळाली जोडी का नवीन चेहरा आहे?
पहिली पाळली.
पहिली किती वेळा पळाली?
2-3 वेळा पाळली.
2-3 वेळा पळाली. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बकासूर आलाय.
तुम्ही पाहू शकता, हिंद केसरी वादळ सुद्धा मैदानात दाखल झाले. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे वादळचं? शेटणी केलं नियोजन. बघा मित्रांनो, वादळ पण आलंय. सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची अनबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय.